नमस्कार, आपण आलेलो आहोत कोकणामध्ये. कोकण म्हटलं की गणेश उत्सव हा मोठ्या दिमाखात साजरा केला जातो. प्रत्येक कोकणवासियाच्या घरी हा गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो. भक्तिभावाने त्याचं पूजन केलं जातं आणि गौरी विसर्जन दिवशी त्या गणपतीचं सुद्धा, गणपतीच्या मूर्तीचं विसर्जन केलं जातं. कारण कोकण आणि गणेशोत्सव याचं नातं खूप पूर्वीपासूनचं आहे आणि प्रत्येक कोकणवासीय जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असला तरी गणेश उत्सवामध्ये गणपतीसाठी कोकणामध्ये येतोच. तसंच आज आपण या दीक्षी गावी म्हणजेच वैभववाडी तालुक्यातील दीक्षी गावामध्ये श्री बबन धुरी यांच्या घरी आलेलो आहोत, कारण त्यांचा गणपती जो आहे तो अवाढव्य आहे आणि खूप सुंदर अशी त्यांची मूर्ती आहे. खरं तर गणेशाची कुठलीही मूर्ती खूप सुंदरच दिसते, लोभसवाणीच दिसते, निरागसच दिसते. परंतु आज बबन धुरी यांच्या गणपतीचं आपण दर्शन घेऊया. बबन धुरी यांच्या गणेश मूर्तीचं हे आपण दर्शन घेऊया. सर्वप्रथम हे बबन धुरी आहेत. सर्वप्रथम आपण गणेशाचं दर्शन घेऊया. ही गणेशाची मूर्ती अवाढव्य मूर्ती आहे, रेखीव मूर्ती आहे. तुम्ही बाप्पाकडे बघितलं तर प्रसन्न वातावरण वाटतं घरात आल्यावरच आणि गणेशाचा आशीर्वाद असाच प्रत्येकाला असतो. हे बबन धुरी आहेत ज्यांनी गणेश मूर्ती हे बसवलेले आहेत. गेल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी यांच्याबद्दल, यांच्या बागेबद्दल मी एक एपिसोड केला होता आणि त्यांनी आज ही एवढी अवाढव्य मूर्ती घरात बसवलेली आहे. खरं तर हे बागायतदार आहेत, ऊसाची पण यांची शेती आहे. त्याचा व्हिडिओ मी याआधी बनवलेला आहे. मी बबन धुरी यांना विचारेन की गणेश उत्सवामध्ये गणेशाची मूर्ती घरात आणून आणि गणेशाची आराधना करून त्याची सेवा करून कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान. आणि सर्वप्रथम गणेश गणेश मूर्ती आणायची असं की लहानपणापासून आपल्याला वाटायचे की आपल्या घरी खूप मोठा गणपती असावा. त्या पद्धतीत आपलं एक स्वप्न होता, एक 5 फुटापर्यंत आपला गणेश गणपती घरी बसवावा, त्याची सेवा करावी, आराधना करावी. ह्या दृष्टिकोनातून आम्ही आणलं आणि आणल्यानंतर जे एक प्रसन्न होतो, घरात वातावरण निर्माण होतं, ह्या सगळ्या गोष्टी निर्माण होतात.
म्हणजे प्रसन्नता वाटते.
प्रसन्न होतं.
तुमचा काय नवस वगैरे नव्हता की एवढी अवाढव्य मूर्ती?
नाही, नवस नाही.
कारण साधारण एवढी मूर्ती कुठल्या घरामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही, पण तुम्ही एवढी अवाढव्य मूर्ती घरामध्ये बसवलेली आहे आणि त्याची सेवाभावाने तुम्ही पूजा करताय, अर्चा करताय.
नाही, नवस नव्हतं, पण आपली मनाची इच्छा, इच्छेपूर्ती सगळ्या गोष्टी चालू आहेत. बाप्पा हां.
चालेल, ओके. म्हणजे दरवर्षी तुम्ही गणेशाची आराधना कराल, पूजा आणणार. तर माझं गणपती बाप्पासमोर एवढीच विनंती आहे की प्रत्येक वर्षी श्री बबन धुरी यांच्या हातून तुमची सेवा घडो, उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो, हीच या गणाधीशाचरणी, गजाननाचरणी प्रार्थना. धन्यवाद.